नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतं हा स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 12 नोव्हेंबर 2025 बुधवार रोजी कालभैरव जयंती आलेली आहे. कार्तिकी महिन्यातला कालाष्टमी येतं ते दिवस आपण कालभैरव जयंती म्हणून साजरा करत असतो. बरोबर दुपारी 12 वाजता कालभैरव महाराजांचा जन्म झालेली आहे. कालभैरव महाराज हे शिस्तीचे देवता आहेत. यांचा अवतार हा शिवशंकराचा अवतार आहे. देवादिदेव महादेव यांच्याच अवतार कालभैरव आहेत. भूत प्रेत प्रेत पिश बांध शत्रुबांध हा सर्व वाईट शक्तींना साळो की पाळो करून सोडणारे हे देव हे कालभैरव देव आहेत. काही वेळ मुलं खूप त्रास देतात, इतर नकोस करतात. मोठी मुलं असतील किंवा छोटी मुलं असतील, इतर व्यक्ती असतील, घरातली सगळे असतील, म्हणजे घरातले पुरुष मंडळी जो आहे सगळे असतील, सगळे खूप त्रास देत असतील वा तसे वागत असतील. कितीही समजवा, पहिल्यांदाच हे म्हणतात की पुन्हा तशी चूक करतात. पहिला करत नाही म्हणतात, नंतर न तशीच करतात. हे ह्यावेळी वडील किंवा घरातले व्यक्ती चिंताग्रस्त होतात. तर असे मुलांसाठी किंवा इतर व्यक्ती घरात असे विघ्नाकारण त्रास देत असतील आणि तुम्ही कितीही उपाय केला असतील, तंत्रमंत्र साधना करून दमला असला, थकला असलात किंवा त्यांना समजून समजवान थकला असतील तर कालभैरवांच्या सेवा अवश्य करा. तुमच्या वाया गेलेली मुलंसुद्धा व्यवस्थित होतील. 100%, 100% नाही 1000% सांगते की घरातली इतर व्यक्ती असतील, पत्नीला त्रास देत असतील, पतिदेव वगैरे असतील, पती पत्नीमध्ये वाद होत असतील, मुलांच्या त्रास वगैरे खूप त्रास वगैरे असतील, घरात सगळं वेगळं काय काय असतील ते सगळं व्यवस्थित होते. कालभैरव जयंती अशी आहे, अशी सेवा सांगणार आहे आता की तुमच्या वाया गेलेली जे व्यक्ती असतील, मग मुलं असतील, पती असतील किंवा इतर व्यक्ती नक्कीच नक्कीच टिकणारे येतील. 100%, 100% नाही 1000% कालभैरव महाराज आहे, शिस्तीच्या देवता आहे. चांगली कर्माचे चांगलेच फळ देतात आणि वाईट कर्माच्या लगेच वाईट फळ मिळून देतात असतात. तर असे ही शिस्तीच्या देवता उद्या कालभैरव जयंती आलेली आहे. 12 नोव्हेंबर बुधवार रोजी दुपारी 12 वाजता कालभैरव यांच्या कालाष्टमी, कार्तिका कालाष्टमीला कालभैरव महाराजांचा जन्म झालेली आहे. दुपारी 12 वाजता आपल्याला उद्या संध्याकाळी 4 नंतर सेवा करायची आहे महाराजांच्या. तर उद्या कालभैरव जयंती सकाळी लवकर उठायचे आहे. घरातली शिवपिंडी, सर्वांच्याच घरात शिवपिंडी असतातच. महिलांनो, दादांनो, छान असे आंघोळीच्या पाण्यात थोडासा गंगाजल टाका आणि चिमूटभर थोडासा खडा मीठ टाकून आंघोळ करायचे आहे. शारीरिक मानसिक त्रास निघून जातील आणि तुम्हाला प्रसन्न वाटायला लागेल. सुंदर उपाय आहे. थोडासा जाड मीठ, खडा मीठ टाकून आंघोळ करा. गंगाजल असेल गंगाजल टाकून छान अशी आंघोळ झाल्यानंतर ना देवघरातली देवाच्या पूजा करायची आहे. दुधाने अभिषेक उद्या महादेवांच्या शिवपिंडीवर जरूर करायचे आहे. प्रत्येकाच्या घरात शिवपिंडी हे असते तर छान असे आधी पाण्याने, स्वच्छ पाण्याने, नंतर ना दुधाने तुम्ही पंचामृत करत असतील अतिशय उत्तम. नाही पंचामृत करत येत नसेल मग तुम्ही साधा दूध जर घेतलं तरी, गाईचे कच्चं दूध जरी घेतलं तरी अभिषेक करा. पुन्हा स्वच्छ पाण्याने ते तीर्थ असेल थोडासा तुम्ही स्वतः प्या किंवा मुलांना दिलं तरी चालेल. घराजवळचे महादेवाचे मंदिर असेल तिथं सकाळी जाऊन सुद्धा सेवा करू शकता. संध्याकाळी सुद्धा सेवा करायची आहे. उद्या महादेवांच्या जेवढा सेवा होईल ते तेवढा नक्की करा. त्याच्याबरोबर तुमच्या गावात किंवा घराजवळ कालभैरवांच्या मंदिर असतील सुद्धा मिळून जाईल. नाही मिळालं नाही हरकत नाही. कालभैरव महाराजांचे हे शिवशंकराच्या एक अवतार आहेत. आपण महादेवाच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. तुम्ही मंदिरात जाऊन सेवा पूजा करायची आहे. उद्या प्रदोष काळामध्ये सर्वांच्या नक्की कालभैरव महाराजांच्या मंदिरात जा किंवा आपण महादेवाच्या मंदिरात गेला तरीही चालेल. तुमच्या घराजवळ जर कालभैरवनाथ मंदिर असेल तर कालभैरवनाथ वगैरे वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, कांदा, लिंबू, पोळी हा नैवेद्य खूप प्रिय आहे. नैवेद्य उद्या साधा सोपी पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी बनवू शकतात. भरीत बनवा शक्यतो बाजरीच्या भाकरी थोडासा तीळ लावून बाजरीच्या भाकरी केला तरी चालेल. नाही तीळ लावला नाही साधी भाकरी, बाजरीची भाकरी साधी केलं तरी भरीत किंवा भाजी करा. कांदा फोडून घ्या, एखादी लिंबाच्या फोड, साधी सोपा नैवेद्य आपल्याला उद्या कालभैरव महाराजांच्या मंदिरात दाखवायचे आहे. मंदिर अशी नसेल घरात जर महिलांनो नैवेद्य दाखवला आणि तुम्ही सर्वांनी प्रसाद स्वरूप खाल्ला तरी चालेल. पण उद्या वांग्याची भाजी किंवा भारी.
भरीत, वांगे भरीत किंवा भरीत सर्व महिलांना जरूर बनवायचे आहे. संध्याकाळच्या जेवणात हा मेनू जरूर बनवा आणि आधी देवांना देवघरातला नैवेद्य दाखवा. तुमच्या घराजवळच्या जर कालभैरवनाथ मंदिर असेल तिथे जाऊन नैवेद्य दाखवायचे आहे. तुम्हाला अन्नदान करायचे असेल तर उद्या तुम्ही जिलेबी, लाडू, वांग्याची भाजी, भाकरी असं सुद्धा अन्नदान करू शकता. गोरगरिबांना असतील किंवा तिथं म्हणजे दर्शनाला येत असतील भक्त, त्यांच्या जरी अन्नदान केलं तुमच्या आईपतीप्रमाणे तुम्हाला जेवढा अन्नदान करायचे ना, जिलेबी, इमारत, लाडू, बर्फी वगैरे किंवा किती वांग्याची भाजी, भाकरी असा साध्या सोप्या पद्धतीने अन्नदान जर केलं तरीही चालेल. पण अन्नदान उद्या थोडा का होईना एक पाव किलो इमारती किंवा जिलेबी घेऊन तिथे नैवेद्य दाखवा. कुणी गरीब व्यक्ती असेल त्यांच्या एखादी पाव किलो वगैरे जिलेबी इमारती जरूर प्रसाद म्हणून तुम्हाला वाटायचे आहे. तिथं नाही वाटलं आलं पण किमान नैवेद्य तर आपण दाखवू शकता. उद्या कालभैरव महाराजांचे छान फुलं वगैरे अर्पण करा, नैवेद्य दाखवा. एखादी नारळ तुम्हाला अर्पण करायचे आहे, तिथे बरोबर जाताना एक नारळ, थोडीशी खडीसाखर बरोबर जाऊन घेऊन जा. बघा, वर्षातलं सर्वात मोठं दिवस आहे कालभैरव महाराजांचे आहेत. मला खाली हात पाठवणार नाहीत. कितीही शत्रू पीडा असू द्या, तुमच्या पाठीमागे कुठलीही बांध असेल, मुलांच्या पाठीमागे काही अडीअडचण असतील, घरात खूप अडीअडचण आहे, घरा आरोग्य नीट नाही, कुठली ना कुठलीही बांध तुम्हाला त्रास देत आहे किंवा विनाकारण शत्रू खूप छळत आहे, तर गुधे काय आखी एक दिवसात टिकणारे घेऊन जातील अशी उद्याच्या सेवा आहे. कालभैरव महाराजांच्या मंदिर जर असेल ना तर सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उद्या दर्शनाला जावा. बरोबर जाताना वांग्याची भाजी, भाकरी, एखादी नारळ, खडी साखर, जिलेबी की काय तुम्हाला प्रसाद अन्नदान करायला येईल तसं तुम्ही अन्नदान करू शकता. असे तुम्ही अन्नदान केलं ना खूप म्हणजे व्यवस्थित हे होत असतो. उद्या आहे पण एक नारळ आणि खडीसाखर उद्या प्रत्येकाला कालभैरव महाराजांचे अर्पण करायचे आहे. म्हणजे वर्षातला आपल्या सर्वात मोठी मानपान आपण त्यांना केलेली आहे. बघा, खाली हात येणार नाही तुम्ही. आणि बरोबर जाताना तुम्हाला एक दिवे बरोबर घेऊन जायचे आहे. महिलांनो, दिवे बरोबर नक्की घेऊन जा. आणि ते दिवे कणिकेचे करा. नाही जमलं तुम्हाला कणिकेच्या, नाही जमलं तर तुम्ही पंतीचे वगैरे तुम्ही घेऊ शकता. एक एक दिवा तुम्ही मंदिरात लावायचे आहे. नंतर ना संध्याकाळी तुम्ही आपल्या दाराजवळ डाव्या हात किंवा उजव्या हाताकडे एक एक आपल्याला दिवे घरी लावायचे आहे. त्या दिव्यामध्ये उडीदाचे 11 दाणे टाका. नाही तुम्हाला उडीद नाही भेटला तर तुम्ही काळे तीळ वगैरे टाकू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही घरामध्येही त्याचप्रमाणे तुम्ही दिव्यामध्ये उडीद टाका, 11 किंवा 21 टाका, जसं भेटलं तुम्ही तसं करा. आणि नाही ते जर शक्य नसलं तर तुम्ही काळे तीळ असलं तर तुमच्याकडे काळे तीळ जर टाकलं तरी तुम्ही महिलांनो पण असा एक दिवा जरूर लावून घ्या. चरणी दिशा चारही दिशांना तुमच्या लेकरा बाळांच्या रक्षण होईल. कधीच कुठल्या शत्रू तुमच्या लेकरा बाळाचे किंवा तुमच्या केसाला कधीच धक्का लागणार नाही. दिवे लावताना तुमच्या इच्छा बोला, तुम्हाला काय समस्या आहे कालभैरव महाराजांच्या चरणी बोला आणि दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. आणि तिथे 2 मिनिट शांत बसून बघा, महाराज आहे सर्व काही तुमच्या मनातला जाणत आहेत. तुम्ही दिवा लावून येत आहोत ना, तुम्ही खाली हात जर घरी येणार नाही एवढं तर मी नक्कीच सांगते. एक दिवा कालभैरव महाराजांच्या मंदिरात जरूर लावा. त्यांच्याबरोबर संध्याकाळी आपल्या घराबाहेर बी सुद्धा तुम्ही हे असे दिवा लावून घ्यायचे आहे. नंतर कसा असे ह्याचप्रमाणे तुम्हाला हे करून घ्यायचे करायच्या शोध आहे. अशी कालभैरव महाराजांचे नामस्मरण करायचे आहे आणि मग ते दिवा आपल्या मुख्य दारांची प्रज्वलित करायचे आहे. मंदिरात सुद्धा दिवे प्रज्वलित करताना तुम्हाला इच्छा असतील त्या बोलून घ्या. सर्व अडीअडचण दूर करा महाराज अशी प्रार्थना करा. मुलं तुम्हाला जी प्रार्थना करायची आहे ते करा. तुम्ही एक दिवा मंदिरात लावा, एक घरी लावा, तसंच तुम्ही लावू शकता. घराजवळ सरळ महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. दूध पाण्याने अभिषेक करून फुलं अर्पण करायचे आहे. नैवेद्य नेलेली असेल तर वांग्याची भाजी भाकरी तिथे महादेवाला जर दाखवलं तरी चालेल. आता नैवेद्य नाही किमान खडीसाखर आणि नारळ प्रत्येकांच्या महादेवांच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि दिवे वगैरे असेच करायचे आहे. आणि त्यांच्याबरोबर मुख्य दाराशी सुद्धा दिवा लावून घ्यायचे आहे.
आणि शास्त्र तुमचे उंबरवट्या शिकवण करा शिकणार नाही असा एक चौमुखी दिवा आईने आपल्या मुलांसाठी जरूर लावा. रक्षण कवच दिवा आहे, जरूर लावायचे आहे. त्याच्याबरोबर उद्या काळा कुत्रा दिसला तुम्हाला, आता काळा दिसलं असलं तर काळा रंगाच्या कुत्रा नसेल तर जे मिळेल तुम्हाला कुत्र्याला तुम्हाला तेल लावून चपाती घालायची आहे किंवा तुम्ही भाकरीचा तुकडा त्यात थोडासा तेल लावून घालू शकता. तर कुठलेही अन्न देताना शिळे अन्न द्यायचे नाही कुत्र्याला. आणि द्या, माणसाला द्या, कोणालाही द्या, शिळे अन्नदान करायचेच नाही. तुकडे स्वतःच्या हाताने खाऊन घालायचे आहे. उद्या सर्वांच्या घरी किंवा मंदिरात कालभैरवाष्टक्या पठण करायचे आहे. स्तोत्र सर्वांकडे पोथी, छोटीशी पोथी असायचीच. उद्या 11 वेळी किमान 21 वेळी कालभैरव अष्टक पठण करायचे आहे. एखादी व्यक्ती खूप त्रासात आहे तुमच्या घरात किंवा तुमच्या स्वतः त्रासात आहोत तर काय करायचे आहे? 11 वेळी कालभैरव अष्टक पठण करायचे. डाव्या हाताने नसेल तर जसे डायरेक्ट आपली पर्स डाव्या हातावर जिथे हात ठेवून आपली पर्स चेक करताना त्या ठिकाणी उजवा हाताने मधले 3 बोटा ठेवून 11 वेळी तुम्हाला कालभैरव अष्टक पठण करायचे आहे. ते 3 तुम्ही बोट हलवा नक्की 11 वेळी सलग तुम्हाला कालभैरव अष्टक पठण करायचे आहे. उद्या करत घरात दिवा मंदिरात सर्वांना कालभैरव 11 वेळी जरूर पठण करायचे आहे. ज्यांना नाही येत बोलता तुम्ही यूट्यूबवर लावून देखील हे ऐकू शकता, सुद्धा ऐकून घ्या. तुमच्या घरातली जे नकारात्मक असेल क्षमता नष्ट होईल. मुलाबाळांमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला अनुभव दिसायला लागेल. मुला चिडचिड असेल, ऐकत नसेल तुमच्या, त्यांच्यात सुद्धा फरक जाणवायला लागेल. आणि तुमच्या स्वतःवर पठण केला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. ताटली ठेवून त्याच्या खाली अगरबत्तीच्या रक्षा ताटातली पडली पाहिजे अशी आपण कालभैरव अष्टक पठण करायचे आहे वेळ. आणि नंतर ती रक्षा सर्व मुलांना तुमच्या मुलांना तुम्ही स्वतः लावून पती पत्नी घरातले प्रत्येक व्यक्तीला कालभैरव महाराजांच्या नामस्मरण करा आणि ते रक्षा अभिमंत्रक रक्षा कालभैरव अष्टक पठण केल्यानंतर जे रक्षा अगरबत्ती उरलेली राहील ताटलीतलं ते रक्षा सर्वांना लावायचे आहे. महिलांना खूप सुंदर अनुभव येतात. त्याच्याबरोबर सव्वा महिने अलग 11 वेळी रोज संध्याकाळी तुम्ही कालभैरव अष्टक पठण करून तर बघा, ही सेवा कधीच खाली जात नाही. कुणी कितीही वाकडा असू द्या, सरळ होऊनच जातात. अशी ही सेवा आहे. कुणी कितीही त्रास देऊ द्या किंवा धूमपान करत असतील, वाईट वागत असतील तुमच्यासोबत किंवा घरात नुसतं भांडण ताट तंट कटकटी, लक्ष्मी टिकत नसेल घरात, या सर्व समस्या एकच म्हणजे एकच महाराजांच्या सेवा जरूर करा. कालभैरव अष्टक सेवा जी व्यक्ती करते ना तिला आयुष्यात सर्व सुखाची प्राप्ती होतो. कधीच कुठली नजर बांध, रोग राही शत्रू कुणाची काही त्रास होऊ देऊ शकत नाही. अशी ही सेवा आहे. कालभैरव अष्टक सव्वा महिना रोज न चुकता रोज पठण करायचे आहे. आता रोज ह्या 11 वेळी कालभैरव अष्टक नाही पठण करत आलं किंवा सव्वा महिने येळ जर पठण केलं ना, संध्याकाळी हातपाय धुवून घ्यायच्या, दिवे लावून दिवे अगरबत्ती लावायच्या आहे. जमलं किंवा एक वेळ करा, पण उद्या कालभैरव जयंतीला हे वेळ कालभैरव अष्टक सर्वांना जरूर पठण करा. जी व्यक्ती सव्वा महिना कालभैरव अष्टक पठण करतो की कसंही शत्रू असेल, बांध नकारात्मक दूर होतो म्हणजे होतोच, विनाशकल बुद्धीचा नाश होतो. आणि तुम्ही ही सेवा जरूर करून बघा. ही व्यक्ती बाधित आहे किंवा खूप त्रास आहे तिला किंवा आरोग्य नीट नाही, त्या व्यक्तीला कालभैरव अष्टक पठण करून झाल्यानंतर जे रक्षा ताटीतली पडलेली आहे ते घालायचे आहे. उद्यापासून सव्वा महिने जरूर करायचे आहे महिलांनो. उद्या कालभैरव जयंती, घरच्या पिढी दुःख दारिद्र्य निघून जाण्यासाठी आपल्याला एक वस्तू आपल्याला घराबाहेर फेकायचे आहे, हे करायचे आहे. थोडासा उडीदाच्या दाणे हातात घ्यायचे आहे, काळे उडीद नाही, चिमुकभर काळे तीळ असेल तर तुमच्याकडे काळे तीळ घाला, तीळ नाही काळा मौरी तरी असेल, आपण जेवणात वगैरे वापरतात ते काळी मोहरी घ्या. हातात उडीदाच्या दाणे असतील तर उडीदाच्या दाणे घ्या. थोडासा उडीदाचे दाणे उजव्या हातात घ्यायचे आहे किंवा काळी तीळ उजव्या हातात घ्या किंवा काळी मोहरी उजव्या हातात घ्या. मग मागची घरी मागची जी भिंत असेल तुमच्या, जे मागची रूम असेल तुमच्या, त्या रूमपासून तुम्ही ते मोहरी किंवा उडीदाचे दाणे संपूर्ण घरा घराभर फिरवत फिरवत घराबाहेर जायच्या आहे. तुम्हाला एक तुमची आणि घराबाहेर एखादी कोपऱ्याला ते उडीदाच्या दाणे किंवा मोहरी किंवा काळे तीळ म्हणतात फेकून द्यायचे आहे. बरोबर बरोबर घरातून 3 वस्तू हातात देऊन फिरताना बोलताना आहे, माझी ही ही पीडा दूर होऊ दे, माझे दुःख दारिद्र्य दूर होऊ देस, माझ्या मुलांच्या अडचणी क्षमता नष्ट होऊ दे. कालभैरव महाराजांच्या तुम्हाला प्रार्थना करते मी. आणि उजव्या हातात घेतलेली वस्तू तुम्हाला एखादी कोपऱ्याला एखादी झाडाच्या खाली मला फेकून द्यायचे आहे, फेकून द्यायचे राहिलं. आणि असे 2 कणिकेच्या दिवे उद्या मंदिरात पण घेऊन जायचे आहे. कणिकेचे दिवा, काळी तीळ तुम्हाला तुमच्या घराभरून फिरवायचे आणि आणि रात्रभर घराचे टाकून घ्यायचे आहे. नाही कुठलेही शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. कायम कालभैरव महाराजांच्या कृपा राहील. आणि असे 2 कणिकेच्या दिवा उद्या मंदिरात पण घेऊन जायचे आहे, तसंच घरात पण लावायचे आहे. कुत्र्याला सुद्धा काहीतरी अन्नदान जरूर करा, जेवढा सेवा होईल. उद्या कालभैरव जयंती आहे, शिस्तीच्या देवता आहे, मोठे मोठे शत्रू हात हात टाकून देतील अशी ही सेवा आहे. खूप सुंदर दिवस आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असलं तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.